वाटेल एवढं. पण इकडे आपले जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांची ओळख तुमची झालेलीच आहे. एक आहेत आपले माननीय ॲडव्होकेट निलेशजी पावसकर आणि दुसरे आहेत आपले जे आपण चित्रपटात बघतो, संपूर्ण TV सिरियल्समध्ये बघतो असे अतुलजी तोडणकर साहेब. येण्यापूर्वी निलेशजींचं तर माझी ओळख बरेच वर्ष झाली आहे, त्यामुळे बरेच ओळख झाल्यामुळे काय घ्यायचंय आपल्याला ह्यांच्याकडनं, तर तुम्ही जेव्हा तुमचे टक्के बघत होतो साहेब, एवढं कौतुकास्पद आहे. आपण मागणी 60% अबोव केली होती, पण हे विद्यार्थी मी जेव्हा लिस्ट बनवत होतो तेव्हा 95%, 96% अशी यांची सगळ्यांची पात्रता आहे. म्हणजे अतिशय उत्कृष्ट असे निकाल विद्यार्थ्यांमध्ये आहेत. काय करायचं आपल्याला हे मात्र या वयात त्या मुलांना माहीत नसतं. कसं शिकायचं तर यांच्याकडे बघायचं की यांनी आपले जे आपण शिवसेनेतले हिंदू हृदय सम्राट म्हणतो बाळासाहेब ठाकरे साहेब, यांना जेव्हा काही अडचणी आल्या ज्याच्यात वकिली सल्ला हवा आहे, न्याय घेताना कोर्टात जाऊन काही केस लढायचे आहेत, तेव्हा कोणाला बोलवलं तर आमचे भंडारी पुत्र निलेशजी. हे बघायचं आपल्याला की आपला सन्मान हा एवढा मोठा आहे की एक प्रचंड म्हणजे संपूर्ण देशातल्या माणसाला विचारलं तर तो माणूस फोन करून त्यांचा सल्ला घेतो. हा आपला भंडारी बनायचा आहे, हुशार बनायचंय, नुसतं हुशार नाही बनायचंय की त्यातनं काहीतरी आपल्याला अचिव्हमेंट करायचे. आणि दुसरे आपले सन्माननीय, आपण फक्त चित्रपटात बघतो म्हणून आपल्याला वाटतं की बेस्ट कॉमेडी स्टार आहेत, ऍक्टर्स आहेत, पण त्यांचं मी चेक करत होतो, बहिणींबरोबर त्यांची मुलाखत होती आणि जर विजेटियामधून, विजेटिया ही संस्था एक काळ आहे, आजही आहे की विजेटियामधून पास होणं प्राऊड, आणि तो प्राऊड मिळवूनही चांगली नोकरी, अतिशय चांगली नोकरी ती पण त्यांनी सोडली कलेसाठी आणि उत्कृष्ट नाव कमवलं कलेत. आपला भंडारी समाजात एक चांगलं नेतृत्व. आपले बरेचसे जर आहेत, आम्ही अध्यक्षांशी पण बोलवतो, म्हणजे हे सुपरस्टार आहेत, परंतु आमच्या अध्यक्षांनी लगेच नाव सुचवलं की मी यांना बोलवतो आणि आम्ही अप्रूव्ह केलं की अरे आम्हाला एक चांगला सुपरस्टार भेटायला मिळतोय. हा अभिमान आपल्याला असला पाहिजे की आपले भंडारी पुढे जात आहेत आणि नाव त्या नावात येत आहेत, असं तुम्ही जायचंय आणि हे जाण्याचा प्रयत्न करा. मी 25 वर्ष शिक्षण क्षेत्रात आहे सर. मनोज जोशींकडे कोहिनूरला मी सुरुवात केली होती, साधी नोकरी होती, तशीच संस्था मी काढली, टेक्निकल इन्स्टिट्यूट आणि आता शाळाही काढली. पण आपल्यासारख्यांचं जे यश आहे हे बघत मी शिकलो. आणि मी विद्यार्थ्यांना, या वयोगटाच्या विद्यार्थ्यांना स्पेशल लेक्चर द्यायचो की नुसतं शिक्षण करू नका, कारण पालक तुमचे ते सांगू शकत नाही. ते सांगणार अभ्यास करा, पास व्हा, चांगले मार्क मिळवा, चांगली नोकरी करा. पण जीवनात काय हवंय? गाडी, बंगला, ऐशाराम, यश कसं मिळवायचं हे मिळवणं किती गरजेचं आहे, हे महत्वाचं तंत्र तुम्हाला शिकायचं आहे आणि मग पुढे जायचं आणि चांगलं लाईफ जगायचं आहे, चांगले विचार करायचे. एकटं जायचं नाही, आपल्यासोबत आपले मित्र जे कमी पडतं, ज्यांचे पर्सेंटेज कमी येतात कारण अभ्यासात आवड नाही, पण त्यांनाही सपोर्ट करा. नोकरीत असताना जे तुमच्याबरोबर काम करतात त्यांनाही मार्गदर्शन करा. दुसऱ्याला मार्गदर्शन करताना आपण शिकत असतो आणि ते शिकण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला एक चांगलं उत्कृष्ट व्यक्तिमत्व बनवा आणि यश मिळवा. मला आनंद झाला. हा कार्यक्रम गमतीचा भाग आहे साहेब. तुम्ही सांगितलं, मागे आम्ही चौकशी केली तेव्हा तुम्ही सांगितलं की याच ठिकाणी तुम्हाला बक्षीस मिळालं होतं भंडारी समाजात पास आउट झाल्यामुळे, बरोबर आहे. शालेय शिक्षण झाल्यावर सरांना एक बक्षीस आपण दिलं होतं. त्याच मंडळामध्ये येऊन आज मला सन्मान मिळाला. हा कार्यक्रम करायचा, नानांनी, गुरुनी, किरणनी ही संधी मला दिली. खरं तर आमचं वर्ष 2 वर्ष करोनामुळे गोंधळच होता, पण ती संधी मला दिली. माझा प्रयत्न आहे की तो कार्यक्रम चांगला व्हावा. I hope तुम्ही जाताना मला सांगाल कसा झाला. तर सर्वांना माझी विनंती आहे की माझ्या काही चूक झाली असेल, आमच्या सगळ्या टीमकडून काही झालं तर मनाने मोठ्या मनाने समजून घ्या आणि सहकार्य करा. लवकरच आपण पुढे जाणार आहोत. कार्यक्रमाचा शेवटी बक्षीस आहे तुम्हाला आणि एक प्रमाणपत्र आहे. धन्यवाद.